हॅलो फ्रेंड, बऱ्याच जणांचं मॅसेज असतात की सर, railway ALP CBT 2चा अभ्यास कसा करू? CBT 1मध्ये मला 45-50च्या आसपास मार्क आहेत, 40-42 मार्क आहेत. तर मी जो ALPचा कटऑफ सांगितला होता CBT 1चा, ठीक आहे, त्या कटऑफच्या वरती मार्क तुम्हाला आहेत तर तुम्ही CBT 2चा अभ्यास सुरू करा. अभ्यास सुरू करताना तुम्ही सब्जेक्ट कुठले कुठले आहेत ते लक्षात घ्या पहिल्यांदा. कुठला आहे? गणित, बुद्धिमत्ता, बेसिक सायन्स आणि इंजिनिअरिंग ग्राफिक्स. ठीक आहे. आता सध्या आपण धरू की गणिताला 25 मार्क, बुद्धिमत्तेला 25 मार्क आणि बेसिक सायन्स आणि इंजिनिअरिंग ग्राफिक्सला 50 मार्क आहेत असं समजू आपण. ठीक आहे. <clears throat> तर गणित आणि बुद्धिमत्ता तुम्ही CBT 1ला जो केलेला आहे, बरोबर, तोच अभ्यास तुम्ही कंटिन्यू सुरू ठेवा, हे मी तुम्हाला स्पष्ट सांगतोय. ठीक आहे. CBT 1ला गणित बुद्धिमत्ता जे करत होता किंवा केलेलं होतं त्याचीच रिव्हिजन मारा, त्याचंच डीपमध्ये प्रश्न करा. ठीक आहे. आणि CBT 2ला पाठीमागे जे प्रश्न पडले होते ते करा. ठीक आहे. गणित बुद्धिमत्ता तर विषय क्लिअर झाला. आता बेसिक सायन्स आणि इंजिनिअरिंग ड्रॉइंग ह्या सब्जेक्टला जवळपास 50 मार्क आहेत, बरोबर. हा सब्जेक्ट तुमचं मेरिट डिक्लेअर करणार आहे हे लक्षात घ्या. ठीक आहे. तर यासाठी आपण बुक तयार केलेलं आहे. ठीक आहे. एक 4 दिवसामध्ये तुम्हाला बुक तुमच्यापर्यंत पोच होईल. त्याच्या अपडेटसाठी तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. ठीक आहे. आपला CBT 2चा व्हॉट्सअप ग्रुप आहे, ज्यामध्ये आपण CBT 2ला काय विचारलं जाईल, काय अभ्यास करायचा आहे, बरोबर, कुठला टॉपिक कसा करायचा याविषयी CBT 2च्या बेसिक सायन्स आणि इंजिनिअरिंग ग्राफिक्सवर जास्त भर देतो. ठीक आहे. त्या ग्रुपला जॉईन होण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्याच्यावरून तुम्ही जॉईन व्हा. पुस्तक पण तुमच्यापर्यंत येईल आणि 50 मार्कात सिलेबस तुमचा कव्हर होऊन जाईल. पुस्तक आल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, कुठला टॉपिकला जास्त महत्त्व द्यायचं आहे, हे पुस्तकाच्या पेज नंबरनुसार मी तुम्हाला सांगेल पुस्तक तुम्ही घेतल्यानंतर. ठीक आहे. तर तोपर्यंत काय करायचं, तर तोपर्यंत तुम्ही कमीत कमी गणित बुद्धिमत्ता परफेक्ट करून ठेवा ना. गणित बुद्धिमत्ता परफेक्ट करून ठेवा 50 मार्काचं, आणि पुस्तक आल्यानंतर बेसिक सायन्स आणि इंजिनिअरिंग ग्राफिक डीपमध्ये ते पुस्तक करा. त्यामध्ये मी काय करायचं, कसे प्रश्न येतील, व्यवस्थित सगळं सांगेल. सिलेक्ट व्हायला तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. आणि मराठीतून पुस्तक येतं आहे, महत्त्वाचं म्हणजे मराठीतून पुस्तक येणार आहे, मराठीतून तुम्हाला पेपर पण द्यायचा आहे तुम्हाला, बरोबर. मराठीतून अभ्यास करायचा, मराठीतून पेपर द्यायचा आहे. त्यामुळे तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊन जा, लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि तिथं तुम्हाला अपडेट पुस्तकाची प्लस बाकी पण माहिती सर्व मिळत जाईल. ठीक आहे. त्यामुळे अभ्यास कुठून करू, कसा करू यामध्येच दिवस घालवू नका. CBT 1साठी गणित बुद्धिमत्ता केलेला आहे तुम्ही, तेच पुढं कंटिन्यू करा, रिव्हिजन करा प्रश्नांची. CBT 1च्या वाटल्यास तर ALPच्या क्वेश्चन पेपर सोडवा. ठीक आहे. आपण त्या टेलिग्रामवर टाकल्या होत्या, टेलिग्रामची पण लिंक खाली दिलेली आहे, त्यामध्ये टेलिग्रामवर आपण ALPच्या क्वेश्चन पेपर पण टाकल्या होत्या मराठीतून पाठीमागच्या, त्या पण करा CBT 1च्या. आणि गणित बुद्धिमत्ता व्यवस्थित करा, परत basic science आणि इंजिनिअरिंग ग्राफिक्स आपण नंतर कव्हर करून घेऊ. ठीक आहे. त्यामुळं अभ्यास कसा करू हा प्रश्न आता निर्माण झाला नाही पाहिजे. ठीक आहे. Thank you friend.